Hello everyone, vision police या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आशा करतो तुमची तयारी व्यवस्थित चालू आहे, ग्राउंड सुद्धा व्यवस्थित चालू आहे. आज आपण घन पाहणार आहोत, कोणत्याही संख्येचा घन कशा प्रकारे काढायचा किंवा त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात cube. एकदम भन्नाट ट्रिक्स आहे, कशा प्रकारे सोडवायचा, फक्त दोन ते तीन सेकंदात कशा प्रकारे सोडवायचा आहे बघा. सुरुवातीला एक असताना कशा प्रकारे सोडवायचा, मग शेवटी एक असताना कशा प्रकारे सोडवायचा, हा कोणताच कार्यक्रम नाही. डायरेक्ट कशा प्रकारे सोडवायचं बघा. आपल्याला त्यासाठी फक्त काय करायचंय, थोडी कष्ट घ्यायचे. एक ते दहा पर्यंतच्या संख्यांचा घन आलं पाहिजे किंवा घन पाठ असलं पाहिजे. एक ते दहा पर्यंतच फक्त. एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, अशा प्रकारे फक्त आपल्याला किती पाहिजे, एक ते दहा पर्यंत संख्यांचा आपल्याला घन आला पाहिजे. सर घन नेमकं काढतात कसं, म्हणजे एखाद्या संख्येचा घन काढायचा आहे, मग त्याच संख्येला आम्ही तीनदा गुणत असतो. समजा आपल्याला दोनचा घन काढायचा आहे, मग आम्ही काय करू शकतो बा, दोन गुणिले दोन गुणिले दोन, बरोबर आहे इथपर्यंत. मग काय करतो, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, म्हणजे हा झाला दोनचा घन. अशा प्रकारे असतं. सर एक ते दहा पर्यंत आपल्याला पाठ आहे, दोन डिजिट तीन डिजिट अशा संख्या आले तर कशा प्रकारे सोडवायचा हे बघा. खूप सोपे सोपे गोष्ट आहे, जास्त तुम्हाला इकडे फिरवून अशा प्रकारे फिरवून फिरवून कार्यक्रम करणार नाही. इकडे बघा, एकदम सोपे क्वेश्चन, एकदम सोपी ट्रिक. कशा प्रकारे, समजा मला बाराचा घन काढायचा, खूप इझी प्रकारात सोडवायचा आहे, फक्त तीन स्टेप आला पाहिजे. हे बघा, तुम्हाला बेरीज आणि वजाबाकी जर जमलं की गणित संपलं. तुम्हाला जर बेरीज आणि वजाबाकी, बेरीज आणि गुणाकार येत असेल तर आपल्याला गणित सोडवायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. हे बघा, मी काय करतो, हे बघा, आधी या एकचा घन लिहून घ्या, त्यानंतर या दोनचा घन शेवटी लिहून घ्या. एकचा घन किती आहे, एक आहे. दोनचा घन किती आहे, आठ आहे. दोनचा घन किती, आठ आहे. एवढाच कार्यक्रम. पुढे बघा आता जास्त काय नाही सर, सुरुवातीला एक असल्यावर कशा प्रकारे सोडवायचा, शेवटी एक असल्यावर, असं काय नाही, सगळ्यांसाठी एकच ट्रिक. कशा प्रकारे बघा, मग मी काय करतो इथं बघा, आता ह्या सुरुवातीचा जो एक आहे, हे बघा, सुरुवातीचा जो एक आहे, ह्या एकचा वर्ग गुणिले त्यानंतरची संख्या ही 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 संख्या दोन, त्या दोघांचा गुणाकार करून एकचा वर्ग एक गुणिले दोन, दोन होतो का, इथं ठेवला. मग आता ह्यासाठी दोन इथं, आता ह्यासाठी काय करणार, दोनचा वर्ग गुणिले त्या समोरची संख्या एक, दोनचा वर्ग चार, चार गुणिले एक चार, अशा प्रकारे ठेवला. समजले? आपण दुसऱ्या गणित सुद्धा बघू. पुढचा स्टेप हा झाला आपला एक स्टेप मध्ये झाला, बरोबर आहे. आता दुसऱ्या स्टेप मध्ये बघा, तीन स्टेप मध्ये आपल्याला गणित सोडवायचं आहे. शेवटून एक घर सोडून टाकला, हा घर सोडला, पुढे ह्या दो ह्या दोघात ह्या दोघात बघा, ह्याचा डबल किती होतो, चारचा डबल आठ, ह्याचा डबल किती होतो चार, बरोबर आहे. करा आता बेरीज, ह्या आठला आठ, जर का दोन डिजिट येत असेल तर एक एक संख्या आम्ही जसं बेरीज करताना पुढे ठेवतो तशा प्रकारे हातचा ठेवतो तशा प्रकारे आठ आणि चार बारा, हातचाला एक, दोन आणि चार सहा आणि एक सात, एकला एक. सर गणित बरोबर आहे का चुकीचं एकदा सांगा बघू. हे बघा इथं गणित करून दाखवतो. बारा गुणिले बारा किती होतो? एकशे चव्वेचाळीस. आपल्याला बाराचा वर्ग पाठ आहे, गुणिले बारा करा. हे बघा बारा चौक अठ्ठेचाळीस चार, बारा चौक अठ्ठेचाळीस आणि चार किती होतात? बावन्न होतात. हे पाच, बारा एक बारा, बारा आणि पाच सतरा. हे बघा आहे का नाही? समजतंय? आता पुढचं गणित बघा कशा प्रकारे सोडवायचंय, समजत नसेल तर लक्ष इकडे द्या व्यवस्थित. आम्ही घेतला पंचवीसचा घन, पंचवीसचा घन घेतलाय. आता याला सोडवायचा कसा? हे बघा मी काय करतो, चार अशा रिकाम्या जागा लिहून घेतो, बरोबर आहे. शेवटीच्या रिकाम्या जागेला शेवटचा घन लिहून घ्या, पाचचा घन एकशे पंचवीस. सुरुवातीच्या रिकाम्या जागेला सुरुवातीची संख्याचा घन लिहून घ्या आठ. दिसतंय व्यवस्थित? दिसत नसेल तर सांगा मला. दिसतंय व्यवस्थित? हो दिसतंय. आता पुढे बघा, इथल्या रिकाम्या जागासाठी दोनचा वर्ग म्हणजे हा दोनचा वर्ग गुणिले त्यानंतर संख्या पाच, दोनचा वर्ग चार, चार पंचे वीस, बरोबर आहे. आता इथल्या रिकाम्या जागासाठी पाचचा वर्ग गुणिले त्या अगोदरची संख्या दोन, ही म्हणजे पाच अगोदरची म्हणत नाही मी, या पाच नंतर यानंतर पुढची संख्या येणारी कुठली आहे? दोन आहे का? हो. मग पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, संपला विषय. एवढाच काम आहे आपला. मग काय करू शकतो? तेव्हा ही संख्या सोडून द्या, समोरची संख्या सोडून द्या, जे मध्यभागी आहे त्या संख्येचा डबल करा. पन्नासचा डबल शंभर, वर्ग नाही, डबल शंभर, वीसचा डबल चाळीस. आता काय बेरीज करा, एकच संख्याचीच बेरीज आली पाहिजे. एकशे पंचवीस ला आम्ही खाली एक एकशे पंचवीस ठेवतो का बेरीज करताना? नाही. बेरीज जर एकशे पंचवीस आली असेल तर आम्ही एकशे पंचवीस ठेवतो का? नाही. एकक स्थानाची किंमत ठेवतो आणि पुढची संख्या कॅरी फॉरवर्ड म्हणजे हातासाठी ठेवत असतो. म्हणजे एकशे पंचवीस पैकी पाच इथं घेतला. आता पुढं राहिलं काय आपल्याकडे? बारा राहिले, बरोबर आहे. टोटल बेरीज करून घ्या, या संख्या टोटल बेरीज पन्नास आणि शंभर एकशे पन्नास, एकशे पन्नास आणि एकशे पन्नास आणि बारा एकशे बासष्ट, एकशे बासष्ट आलं, बरोबर आहे. मी इथं लिहितो एकशे बासष्ट पैकी आम्ही बासष्ट एकशे बासष्ट लिहितो का इथं? नाही, आम्ही फक्त लिहितो दोन. राहिले पुढचे सोळा, पुढे घ्या, याच्या सोळा घेतला आता. हो, वीस आणि चाळीस साठ, साठ एक सत्तर, शहात्तर होतात. शहात्तर पैकी सहा हातचाला सात इथं, बरोबर आहे का? आठ आणि सात किती होतो? पंधरा. हा तुमचा फायनल आन्सर. समजतंय व्यवस्थित कशा प्रकारे सोडवलंय? हे बघा, आधी काय केला, पाचचा घन इथं लिहिला, दोनचा घन इथं लिहिला. मग ह्या दोन रिकाम्या जागेसाठी तुम्ही शेवटून येऊ शकता किंवा समोरून येऊ शकता. दोनचा वर्ग केला, ह्या दोनचा वर्ग गुणिले ह्या पाच घेतला. मग पुढे ह्या ह्या रिकाम्या जागासाठी पाचचा वर्ग गुणिले ही संख्या, पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास ठेवला. ही संख्या आहे तशी, इकडची आहे संख्या आहे तशी. मग आता बेरीज केला एकशे पंचवीस ला आम्ही एकशे पंचवीस ठेवू शकत नाही. पाच ला पाच घेतला, बारा पुढे घेतला म्हणजे एकशे बासष्ट होतो. एकशे बासष्ट पैकी आम्ही एकक स्थानाची संख्या लिहितो, पुढची डबल डिजिट असेल, ट्रिपल डिजिट असेल ते पुढची संख्या आम्ही हातचालासाठी पाठवलं जात आहे. मग हा सोळा पुढे गेला, वीस आणि चाळीस साठ, साठ आणि सोळा शहात्तर, बरोबर आहे. शहात्तर पैकी सहा इथं घेतला, सात इथं आला आणि हे पंधरा. एकदम इझी इझी आहे. पुढचा गणित घ्यायचं का म्हणजे तुम्हाला अजून समजेल लवकर. ओके, समजा मी घेतला त्रेसष्टचा घन घेतला, त्रेसष्टचा घन घेतला. मी काय म्हणलं होतं, हे बघ चार रिकाम्या जागा घ्या, घेतला असं. आता पुढे काय, शेवटीच्या रिकाम्या जागेत ह्या शेवटी संख्याचा घन लिहा. तीनचा घन किती आहे, सत्तावीस ला सत्तावीस लिहिला. मग त्यानंतर सगळ्यात अगोदरच्या संख्येला रिकाम्या जागेत सगळ्यात अगोदरच्या संख्येचा घन लिहा. सहाचा घन किती आहे, दोनशे सोळा. समजतं इथपर्यंत संपला. तेव्हा आता काय करायचंय, ह्या सहा आधी इकडनं जावा किंवा इकडनं, सेम प्रोसेस आहे. ह्या सहाचा हे बघ इथल्या रिकाम्या जागासाठी सहाचा वर्ग गुणिले तीन, ही संख्या, ह्यानंतरची संख्या किती होतो, सहाचा वर्ग छत्तीस, बरोबर आहे. छत्तीस गुणिले तीन, छत्तीस गुणिले तीन एकशे आठ, म्हणजे मी इथं लिहून घेतो एकशे आठ. हा जरी पुसला तरी चालतंय. मग पुढे बघा आता एकशे आठ लिहून घेतला. आता पुढे काय करणार आहे, नीट इकडे लक्ष द्या. आता हा तीनचा वर्ग गुणिले सहा, तीनचा वर्ग तीन त्रिक नऊ, नऊ गुणिले सहा सहा नव्वे चौपन्न किंवा नऊ सक चौपन्न, एवढा झाला. आता दुसरी स्टेप काय आपली, या दोन्ही संख्याचा डबल करायचं आहे. चौपन्नचा डबल किती होतो, शंभर एकशे आठ होतो का, एकशे आठ, एकशे आणि एकशे आठचा डबल किती होतो, दोनशे सोळा. यांची बेरीज करून घ्या. बेरीज कशा प्रकारे करणार, या टोटल संख्येची बेरीज, ह्या टोटल संख्येची बेरीज आणि ह्या टोटल संख्या असे, आणि सगळ्याचा एक एक स्थानाचा आन्सरात लिहायचा आणि पुढची संख्या हातासाठी घ्यायचा. सत्तावीस पैकी मी फक्त सात इथं ठेवणार, दोन पुढे घेतला, बरोबर इथं पर्यंत. आता टोटल संख्येची बेरीज करून घ्या, नाहीतर एक एक संख्याची बेरीज करत बसाल. एकशे आठ, एकशे आठ आणि चौपन्न किती होतो, हा एकशे दहा झाला. एकशे दहा आणि चौपन्न किती होतो, एकशे चौसष्ट पैकी चार घेतला, सोळा इकडे पुढे घेतला, बरोबर आहे का? हो सर. आता पुढे बघा, एकशे आठ, एकशे आठ आणि दोनशे सोळा किती होतात, तीनशे, तीनशे चाळीस, तीनशे चाळीस ला शून्य, हातचाला चौतीस पुढे घेतला. आता हे दोनशे सोळा आणि चौतीस किती होतात, टोटल बेरीज करून घ्या. आता किती होतो, चार आणि सहा दहा, हातचाला एक, पुढे काय होतो हा एक आणि तीन चार आणि एक पाच, आणि हा दोन ला दोन, बरोबर आहे. मग आन्सर किती होतो आपला, two five double zero four seven, हा आपला फायनल आन्सर येतो. खूप सोपी स्टेप होते, समजलं, खूप म्हणजे खूप सोपी स्टेप होते.